दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
आदित्य घरत याची आशियाई पॉवरलिफ्टिंग चॅम्पियनशिप स्पर्धेत चमकदार कामगिरी. सुरतमध्ये आशियाई पॉवरलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2025 ही स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व करत आदित्य घरत याने full powerlifting, push pull, deadlift आणि बेंच प्रेस या चारही गटात गोल्ड मेडल पटकावले. त्याच्या या चमकदार कामगिरीमुळे उरण तालुक्यासह रायगड जिल्ह्याला नावलौकिक मिळाले आहे. दरम्यान, आदित्य घरतने लोकनेते रामशेठ ठाकूर यांची त्यांच्या पनवेल येथील निवासस्थानी भेट घेऊन आशीर्वाद घेतले. तसेच शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते जयम म्हात्रे, बाळाराम पाटील, युवा नेते प्रीतम म्हात्रे यांची भेट घेऊन त्यांचे शुभाशीर्वाद घेतले. आदित्य घरत याने गोल्ड मेडल पटकावल्याने त्याच्यावर सर्व स्तरातून शुभेच्छा व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी उरण, विठ्ठल ममताबादे.